नमस्ते साहेब, आपलं नाव काय?
संभाजी माधव पिसाळ.
बरं, गाव कोणतं तुमचं?
गाव एकसळ, तालुका कोरेगाव.
जिल्हा सातारा.
जिल्हा सातारा.
ओके. काय तुम्हाला त्रास होता याच्या इथे येण्याच्या अगोदर?
इथं येण्याच्या अगोदर मला एक गुडघे सांधेवात, म्हणजे गुडघे सुजायचे, पायाचे पंजे वगैरे जेवढे आपले हे आहेत सांधे, ते सगळे सुजायचे, दुखायचे. 3-4 महिने मी आशुतोष बर्गे, नारायण बर्गेंच्या गोळ्या खाल्ल्या, पण ते एक गोळ्या चालू आहे तोपर्यंत सूज वसरायची, दुखायचं थांबायचं. आणि गोळ्या बंद केल्या की परत दुसऱ्या दिवशी लगेच सूज व्हायची, दुखायचं. नंतर आमचे पन्हाळे म्हणून आहेत आमचे जैतापूरचे, त्यांनी मला तुमचं शिंद्यांचा म्हणजे तुमचा हे सांगितलं, म्हणजे तिथं जावं आहे आयुर्वेदिक औषध खाऊन बघा तुम्ही म्हणून. मी मागच्या 15 दिवसापूर्वी तुमच्याकडे आलो होतो. त्या चालू केल्यानंतर मला तिथून जे फरक आहे ते आता काय मला जाणवतच नाही आता वात आहे असा.
बरं, म्हणजे आता काय तुम्हाला त्रास होत नाही?
आता काही त्रास नाही मला आता.
बरं, हा पूर्वी किती दिवसापासूनचा त्रास होता तुम्हाला?
शिव नाही, मला आता ह्या 5-6 महिन्यात उद्भवला होता त्रास ह्यो.
बरं, ज्यावेळी तुम्ही बाहेर मेडिसिन घेतलं तात्पुरतं बरं वाटलं, पण मेडिसिन बंद झाल्यानंतर परत त्रास झाला.
तर दुसऱ्या तिसऱ्या दिवशी त्या गोळ्या बंद केल्या की दुसऱ्या तिसऱ्या दिवशी लगेच सुजायचं, दुखायचं.
बरं, आता तुम्ही इथं आल्यापासून जे 15 दिवसाचं किंवा 20 दिवसाचं जे ट्रीटमेंट झालं त्यातनं पूर्ण कव्हर झालं तुमचं?
पूर्ण कव्हर झालं. तिथून मी गोळ्याच बंद केल्या.
काही त्रास होत?
काहीच त्रास नाही त्याचा.
ठीक आहे. असा एखादा पेशंट सापडला तर नक्की पाठवाल माझ्याकडे?
अवश्य अवश्य पाठवा.
चालेल, धन्यवाद.
ओके.